कोणतं काम काय माझ्याच्याने एक तर नीट होत नाही. एवढी एवढी गिन्नीची पिंडी घेतली तर ती घेऊन पडलो. आजी म्हणली व्हिडिओच्या नावाखाली तो आता सगळे सकाळी सकाळी येऊन अंजीर खाऊन टाकले. आलं म्हणलं आजीला कळालं बरं का. जसे दोघ जण खेळून राहिले ना तसे लहानपणी मी आणि माझा भाऊ खेळायचो. एक गेलं पुण्याला आणि एक येड राहिलं इथं घरी. घरी भंगारवाला आलं, ते म्हणत होतं भंगार द्या भंगार द्या. म्हणलं लवकर लपून बसा नाही तर घरचे मलाच देऊन टाकते ना. आला डरेंगे नाही म्हणलं, सामना करेंगे डायरेक्ट. तेवढ्यात आजी म्हणली बोय आदित्यला जात घेऊन. ते म्हणले अहो, आम्ही भंगार सुद्धा चांगल्या क्वालिटीचं घेतोय. तेवढ्यात आलं बोय बाज बनवणार. त्याचं चाललं होतं तिकडे बाज बनवायचं काम. आजीला म्हणलं हातानी ना ग याच्या संग मला. मग आजी म्हणली नाही रे तुला न्यायला होतो तर तोट्यातच जायला बसलाय. या बाई याला म्हणलं चलो चाय आ गई. तो म्हणला बोलत जुबा केसरी. म्हणलं खरंय. इकडे आंब्याच्या झाडाला पाहिलं मस्त आंबे येले. चला म्हणलं आता मस्त पैकी आंबा खाऊ. आंबा थोडा तुरट लागला, नंतर पाहतोय तो बाई सगळा आंबा सडेल निघला. मग कळाला आंब्याच्या झाडातच काहीतरी फॉल्ट होता बरं का. हे आमचं कुत्रं जास्त काम चुकार आहे कमी एकदा सांगा बरं. आता इकडे बाज बनवून झालीच होती, मी लगेच ढापली बोती. माझं सगळं काम मलाच करावं लागतंय. कुणी हाय का पा बरं आपल्याला तेवढी कामवाली बाई हो. चला म्हणलं भाजी.